आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
सेलू पालिका प्रशासनाच्या ढसाळ कारभारमुळे घरात शिरले पाणी. सेलू नगरपालिका प्रशासनाच्या वतीने सेलू शहरातील मुस्लिम बहुल भागात असलेल्या ढसाळ कारभारमुळे बुधवारी मध्यरात्री झालेल्या मुसळधार पावसाचे पाणी सेलू शहरातील अनेक भागातील नागरिकांच्या घरात शिरले आहे. विशेष करून मुस्लिम बहुल भागात सेलू नगरपालिका प्रशासनाच्या शून्य नियोजन ढसाळ कारभारमुळे अनेक मुस्लिम बांधवांच्या घरात पावसाचे पाणी शिरल्याने अडचणीचा सामना करावा लागत आहे. सेलू शहरातील Shivajinagar, Rahmannagar, Iqbalnagar, Madani Nagar, Ayesha colony, doctor Zakir Hussain Nagar, Maulana Azad Nagar, Ghistekhan Nagar, Khatib Mohalla, Ambedkar Nagar भागात नाल्यांची साफसफाई करण्यात आली नसल्याने मुस्लिम बहुल भागातील नाल्या तुडुंब भरलेल्या अवस्थेत असल्याने पावसाचे पाणी नालीतून न वाहता पावसाचे पाणी रस्त्यावर येऊन घरात शिरल्याने सेलू नगरपालिका प्रशासनाच्या विरोधात सेलू शहरातील नागरिकांच्या वतीने रोष व्यक्त करण्यात येत आहे.
मी जाकीर लाला, आयशा कॉलनी, सेलू. आमचा हा दुर्दैवी जे बघ बघत आहात आपण इथं पाण्या प्रत्येक वेळी पावसाळ्यात आमचा हेच हाल होत आहे आणि प्रत्येक वेळी आम्ही नगरसेवकाला जाऊन भेटलो, नगराध्यक्षाला जाऊन भेटलो, नगरपालिकेमध्ये निवेदन दिले, तरी पण आम्हाला दुर्लक्ष करून हाच वेळ आमच्या हा प्रसंग वेळोवेळी आमच्यावर येत आहे. तर आमची अशी मागणी आहे की आम्हाला फक्त हा जे पाणी ज-, ज-, जमा होत आहे इथं लोकांच्या घरामध्ये पाणी घुसत आहे आणि आता दहा मिनिटं पहिले इथं सर्प निघाला एक, त्या सर्पाने जर कोणाला डसलं तर ह्याची जबाबदारी नगरपालिकाची आहे का पोलीस स्टेशनची आहे? तर हे दुर्लक्ष फक्त आमच्या मुसलमानाच्या कॉलनीमध्ये का होतात हे आम्हाला नगरपालिकाला विचारायचं आहे की मुसलमान जे बस्ती असती त्याच्यामुळे त्या-, त्याच्यामध्ये जाऊन बघा तुम्ही, प्रत्येक वेळी त्यांचे घाण नाळ्या नाळ्या काढीत नाही, रोडावर खड्डे, पाणी जमा झालेला, घरात सर्प निघाले, किडे निघालेत, लहान लहान लेकरं नाल्यामध्ये पडायलेत. तर हे जे प्रसंग आमच्यावर येत आहे त्या सेलू, सेलूमध्ये तुम्ही जाऊन बघा, शिक्षक कॉलनीमध्ये जाऊन बघा, प्रत्येक स्टँडर्ड कॉलनीमध्ये जाऊन बघा, रोडावर रोड टाकले, नवीन रोड तयार केले, जे रोड चांगले होते. आणि आता आमचा हे जे रोड बांधलेला आहे हा रोड आमचा बारा फूट पंधरा फुटाचा रोड होत आहे, तर हे पंधरा फुटाचा रोड आमचा नऊ फुटाचा करून टाकला.
चालू आहे, रो जोरदार पाऊस चालू आहे. सध्या आंबेडकर नगरच्या परिसरामध्ये पाणीच पाणी साचलेलं आहे. तर या न- या नगरपालिकेच्या प्रशासनानं काहीतरी याच्याकडे लक्ष द्यावं आणि काहीतरी न्याय द्यावा गोरगरिबाला. आणि.
गोरक्षक कडून व्यापारी शेतकऱ्यांना अडवणूक. मागील काही दिवसामध्ये परभणी शहरासह जिल्ह्यात जनावरांना घेऊन जाणाऱ्या वाहनांना अडविल्याचे प्रकार मोठ्या प्रमाणात वाढले असून जनावरांचा व्यापार करणाऱ्या व्यापाऱ्यांना जाणीवपूर्वक त्रास दिला जात असल्याचा आरोप शेतकरी व व्यापारी यांच्या वतीने करण्यात येत आहे आणि याला कंटाळूनच राज्यभरात मांस विक्री देखील बंद करण्यात आली आहे. तर दुसरीकडे व्यापाऱ्यांनी देखील जनावरांच्या बाजारावर बहिष्कार टाकला आहे. याचा परिणाम बाजारपेठेवर दिसत असून सकाळपासूनच सुरू असलेल्या परभणी शहरातील जनावरांच्या बाजारमध्ये बोटावर मोजण्या इतके शेतकरी ग्राहक मिळत नाहीत. शेतकऱ्यांना देखील गोरक्षक आणि पोलिसांकडून त्रास दिला जात असल्याचा आरोप शेतकरी करत आहे. परभणी जिल्ह्याकडे मागील काही दिवसात पावसाने पाठ फिरवली आहे आणि त्यामुळे अनेक ठिकाणी शेतकऱ्यावर दुबार पेरणीचे संकट आले आहे. या पेरणीसाठी खिशामध्ये पैसे नसल्याने शेतकऱ्यांनी आपले पशुधन बाजारात विक्रीसाठी काढला आहे. परंतु हे पशुधन बाजारपेठेमध्ये येईपर्यंत अनेक ठिकाणी गाड्या अडविल्या जात असल्याचे तक्रारी शेतकऱ्याकडून केले जातात आणि त्यामुळे सरकारने याकडे लक्ष देऊन योग्य ती पावले उचलावीत अशी मागणी शेतकऱ्याकडून करण्यात आली आहे.
रामराव निर्वळ, राहणार सोमठाणा. मी बैल आणले सकाळपासून, तर माझे बैल रस्त्यामध्ये तीन वेळेस अडवले. तुम्ही कुठं न्याले, कशासाठी न्याले, कशाला न्याले? तर माझ्याकडे आता चाऱ्याचा प्रश्न आहे. पाऊस पडणं टायमाला, तर मला सध्या पैशाची गरज आहे. शेतीला खर्चा, खत, बी, बियाणं असं काही खर्चासाठी मी बैल विकायला आणलेले आहेत. तर इथं मार्केटला जर आणले तर तुम्हाला सांगतो कोणी घ्यावायला नाही, काय नाही. व्यापारी म्हणते समजा आम्ही बंद केलेलं आहे, शेतकऱ्याचं गिराईक नाही, पाऊस टायमाला नसल्यामुळे, आणि माझी दुबार पेरण झालेली आहे. तर आता सरकारनं एकच करावं आमच्यासाठी की बाबा हे बाजार सुरळीत चालू ठेवा आणि जे काही गाड्या पकडलेल्या आहेत त्या प गाड्या.
वादळी वाऱ्या व पावसामुळे सौर कृषी पंपाचे नुकसान. जिंतूर तालुक्यातील देवसडी परिसरात वारे व पाऊस पडल्यामुळे भागोजी काळे या शेतकऱ्यांचे कृषी पंपाचे नुकसान झाले. गेल्या काही दिवसापासून पावसाने विश्रांती घेतली होती, परंतु सायंकाळी देवसडी व रामेश्वर परिसरात अवकाळी पावसासह वारे सुटल्यामुळे भागोजी काळे राहणार देवसडी गट क्रमांक अठ्ठेचाळीस या शेतातील शेतकऱ्यांचे शेतामध्ये सौर कृषी पंप बसविले होते. त्या पंपाचे प्लेटचे पावसामुळे नुकसान झाल्यामुळे शासनाने नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेतकरी भागोजी काळे यांच्या वतीने करण्यात आली आहे.
परभणी परिचारिका संघटनेच्या वतीने आंदोलनास पाठिंबा. महाराष्ट्र राज्यातील परिचारिकांच्या बाह्य स्रोताद्वारे पदभरती व इतर संवेदनशील प्रलंबित मागण्याच्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना मुख्यालय लातूर संघटनेने आपल्या सर्व शाखासह राज्यव्यापी आंदोलन सुरू केले असून या आंदोलनाद्वारे आपल्या विविध मागण्या मांडल्या आहेत, ज्यामध्ये बायोमेट्रिक हजेरी परिचारिकांना बायोमेट्रिक प्रणालीमधून वगळण्यात यावे, पदनाम बदल केंद्र शासनप्रमाणे राज्यातील परिचारिकांच्या पदनामामध्ये बदल करण्यात यावा, परिचारिका संवर्गातील कर्मचाऱ्यांना बदली धोरण दोन हजार अठरामधून वगळून प्रशासकीय बदली न करता विनंती व तक्रार आधारित बदली बदली करावी, राज्यातील सर्व रुग्णालयामध्ये पाळणाघर व चेंजिंग रूम उपलब्ध करून देण्यात यावे, राज्यातील सर्व संस्थांमध्ये रिफेटिंगसाठी डेटा एंट्री ऑपरेटर उप उपलब्ध करून द्यावेत किंवा परिचारिकांचे अतिरिक्त पद निर्माण करावे. या व अन्य मागण्यासाठी महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेच्या वतीने आंदोलन सुरू करण्यात आले असून या आंदोलनास पाठिंबा म्हणून परभणी शहरातील आंदोलन सुरू करण्यात आले आहे. जर मागण्या मान्य न झाल्यास अठरा जुलैपासून राज्यव्यापी बेमुदत कामबंद आंदोलन करण्यात येणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध. गंगाखेड तालुक्यातील सर्व पुरोगामी पक्ष व संघटनाच्या वतीने संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे सार्वजनिक कार्यक्रमात जीवघेणा हल्ला करण्यात आला. प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध करण्यात आला असून प्रवीण गायकवाड यांनी महाराष्ट्र राज्यातील सामाजिक चळवळीतील उल्लेखनीय कार्य केले आहे. संविधान, समता, बंधुता, स्वातंत्र्य व सामाजिक एकता, सामाजिक सलोखा राखण्यासाठी व समाजात राज्यघटनेला अभिप्रेत असणारा वैज्ञानिक दृष्टिकोन रुजविण्यासाठी काम करण्याच्या समाजसेवकांना कट्टरपंथीय धर्मांध जातीयवादी संघटनांकडून सातत्याने हल्ले केले जात आहे. पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासण्याचे काम या संघटनांकडून केले जात आहे. सरकार अशा धर्मांध संघटनांना पाठीशी घालत आहे का, हा प्रश्न महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये शंका निर्माण झाली आहे. राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था प्रस्थापित करण्यात सरकार अपयशी ठरल्याची भावना जनमानसात निर्माण झाली आहे. या प्रकरणी सरकार निष्पक्षपाती कारवाई करावी अशी माफक अपेक्षा सामाजिक संघटनांकडून केली जात आहे. याचबरोबर गुन्ह्यातील आरोपीवर कठोर कारवाई करावी. प्रवीण गायकवाड यांच्यावर जीवघेणा हल्ल्याचा कट रचणाऱ्या मुख्य सूत्रधारांचा शोध घेऊन प्रचलित कायद्यान्वये गुन्हा दाखल करून कठोर शासन करावे अशी मागणी निवेदनाद्वारा करण्यात आली आहे. दिलेल्या निवेदनावर भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे तालुका सेक्रेटरी कॉम्रेड ओंकार पवार, किसान सभेचे जिल्हाध्यक्ष कॉम्रेड शिवाजी कदम, काँग्रेस मागासवर्गीय आघाडीचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर साळवे, शेतकरी कामगार पक्षाचे नेते भाई गोपीनाथ भोसले, संभाजी ब्रिगेडचे गंगाखेड तालुका अध्यक्ष सुनील पौड, महाराष्ट्र जनक्रांती सेनेचे रोहिदास लांडगे, मराठा सेवा संघाचे अध्यक्ष मोतीराम चौरे, श्यामसुंदर जाधव, अल्पसंख्याक सेलचे शेख अझहर, एम I am पक्षाचे शहराध्यक्ष वहाज खान, वंचित बहुजन आघाडीचे संघरत्न गायकवाड, चर्वाक दर्शन मंचचे संदीप जाधव, सुरेश इखे, लक्ष्मण कचरे, आत्माराम मुठाड, अरुण गिराम, कृष्णा गायकवाड, सुरेश उबाडे, दत्तराव जाधव यांच्यासह आदींची उपस्थिती होती. सेलू शहरातील मोंढा परिसरातून अडीच लाख रोकड असलेली बॅग लंपास. सेलू शहरातील मोंढा परिसरात असलेल्या साई ट्रेडर्स या किराणा मालाच्या होलसेल दुकानातून गणेश एजन्सी मानवत येथील मार्केटिंग करणाऱ्या कामगारांची दोन लाख एकोणपन्नास हजार रुपये रोकड असलेली बॅग चोरट्यांनी लंपास केल्याची घटना बुधवार सोळा जुलै रोजी दुपारी घडली. या प्रकरणी सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सेलू शहरातील दुकानदाराकडून वसूल करण्यात आलेली रक्कम बॅगेत होती. या घटनेबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की, मानवत शहरातील गणेश एजन्सीचे मार्केटिंग करणारे शिवाजी बापूराव होंडे हे किराणा दुकानावर देवाणघेवाण केलेल्या मालाचे पैसे वसूल करीत आहे. मोंढा परिसरातील खातेदाराकडून वसुली करत मोंढ्यात जात असताना अज्ञातांनी त्यांच्या अंगावर टोमॅटो सॉस टाकला. कपड्यावरील सॉस टा धुण्यासाठी शिवाजी होंडे यांनी साई ट्रेडर्स या दुकानात जाऊन पैशांची बॅग ठेवली. शर्ट धुत असताना चोरट्यांनी रक्कम लंपास करत दुचाकीवरून पळ काढला. चोरी झाल्याचे लक्षात आल्याबरोबर C C T V footage check करण्यात आले. चोरटे कॅमेऱ्यात कैद झाले असून या प्रकरणी शिवाजी होंडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा अधिक तपास सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Suresh Pulate करत आहे. लोअर दुधना धरणातून पाणी सोडण्याची दबाव गटाची मागणी. परभणी जिल्ह्यात पावसाने दडी मारल्याने दुष्काळसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. खरीप पिके धोक्यात असल्याने सेलू तालुक्यातील लोअर दुधना धरणाच्या डाव्या व उजव्या कालव्यातून तातडीने पाणी सोडण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. याबाबत जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना सेलू तालुका दबाव गटाच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे. कापूस, सोयाबीन, तूर, मूग यासारखी खरीप पिके पाण्याअभावी सुकत आहे. जायकवाडी धरणातून कालव्यात पाणी सोडण्याचा निर्णय दिलासादायक असला तरी सेलू तालुक्यातही पावसाने ओढ दिल्याने येथील शेतकऱ्यांची परिस्थिती बिकट झाली आहे. यामुळे खरीप पिकांना लोअर दुधना धरणातून तातडीने पाणी सोडण्याची आवश्यकता आहे, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. दिलेल्या निवे निवेदनावर सेलू तालुका दबाव गटाचे निमंत्रक ॲडव्होकेट श्रीकांत वाईकर, गुलाब पौड, इसाक पटेल, ओमप्रकाश चव्हाण, दिलीप मगर, सतीश काकडे यांच्यासह आदी शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.